तपश्चर्येचे तंत्र आत्मसात केलेल्या भगऋषींनी गौतमाला तपश्चर्येचे निरनिराळे प्रकार व त्याची फले समजावून सांगितली. कोणतीही तपश्चर्या केल्याने कोणतं फळ प्राप्त होते हे सगळं त्या भगऋषींनी सिद्धार्थ गौतमाला समजावून सांगितलं. ते सांगत असताना भगऋषी म्हणतात, हे गौतमा, आमच्या इथले जे काही ऋषीमुनी आहेत यातले काही ऋषीमुनी पाण्यात उत्पन्न होणारे न शिजवलेले आणि जंगलामध्ये सापडलेले कंदमुळं केवळ एवढाच आहार घेतात आणि त्याच्यावरच जीवन जगतात. आणि तपश्चर्येसाठी हाच आहार आमचे जे गुरु आहेत किंवा आमचे जे धर्मग्रंथ आहेत त्यामध्ये हे सगळं नेमून केलेलं आहे. न शिजवलेले आणि कंदमुळं हेच तपश्चर्याचा आहार आहे आणि तेच आमचे तपस्वी लोक हेच आहार ग्रहण करतात. काही जण पक्षाप्रमाणे दाणे टिपून आपली गुजराण करतात. काही तपस्वी अशी तप करत होते. पक्षी जसा चालत चालत जाते आणि पायानं आपले दाणे जमीन उखडते आणि त्याच्यामध्ये काही दाणा सापडला तर तो आपल्या चोचीनं टिपते आणि खाते. त्याप्रमाणे काही तपस्वी रानामानामध्ये जंगलामध्ये फिरत होते आणि त्यांना जे जे काही जमीनवरती सापडत होतं ते ते पक्षाप्रमाणे खात होते. काही जण हरिणाप्रमाणे गवत खात होते. काही तपस्वी असे होते की हरण जसं चार पायावर चालते तसे ते चार पायावर चालत होते आणि त्यांना जे काही गवत, काळी, हिरवं पानं, फलं जे जे काही त्यांना सापडत होतं त्यांचं तोंड पुरत होतं तिथपर्यंत ते त्या हरणासारखं खात होते आणि त्याच्यावरच गुजराण करत होते. काही जण सर्पाप्रमाणे हवेवर जगत होते, सर्पाप्रमाणे जमीनवरती सरपटत होते आणि हवा प्राशन करून हवेवरती काही लोक तपस्वी लोक जगत होते. जणू काही ते मुंग्याचे वारुळच झाले होते असा सिद्धार्थ गौतमाला भास झाला. दुसरे काही जण महंत प्रवासाने दगड खाऊन आपली भूक शमवत होते. काही तपस्वी असे होते की जमिनीवर पडलेले छोटे मोठे जे दगड असतात ते दगड खात होते, मोठ्या कष्टानं ते फोडत होते आणि दगडच खाऊन आपला गुजराण करत होते. तर काही जण आपल्याच दातांनी भरडलेलं धान्य खात होते. गवताचं बी, तणाचं कूस जे जे काही त्यांना सापडत होतं ते आपल्या दातानेच त्याला शिलत होते, दातानेच त्याला चावत होते आणि चावल्यानंतर तेच ते गिळत होते. अशा प्रकारचे तपस्वी त्या ठिकाणी तप करत होते. इतर काही जण दुसऱ्यांच्यासाठी अन्न शिजवल्यानंतर जे काही उरले तेच अन्न ते खात होते. इतर काही तपस्वी असे होते की जे काही फळं फुलं वगैरे जे काही त्यांच्या आश्रमामध्ये बनत होतं, शिजत होतं, ते लोकांना सर्वांना वाढल्यानंतर, सर्वांना भोजन दिल्यानंतर जर काही शिल्लक राहिलं तरच ते खात होते आणि तेवढ्यावर आपली गुजराण करत होते. आणि काही जण आपल्या जटांचे भारे पाण्यात सतत भिजवून त्याचे स्रोत अग्नीला दोनदा अर्पण करत होते. आणि काही जण असे होते की त्यांच्या जे जटा होत्या त्या जटा पाण्यामध्ये असे भिजवून ठेवत होते आणि त्याला पिळून, त्याला गाळून त्याचं पाणी प्राशन करत होते आणि तिकडे कोणाला अर्पणही करत होते. काही जण असे होते की श्वास जोऱ्यानं घेऊन पाण्याच्या अंदर शिरत होते आणि जोपर्यंत त्यांचा श्वास राहते, टिकून ठेवता येते, तोपर्यंत ते पाण्याच्या अंदरच राहत होते. त्यांना कासव, मोठमोठ्या मासळ्या त्यांना वरगुण काढत होत्या. अशा प्रकारे ते आश्रम, असे आश्रम करत होते.